नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
ईटकळ पत्रकार दिनदर्शिका प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सरत्या वर्षाला निरोप देत आणि नवीन वर्षाचे जल्लोषात स्वागत करत ईटकळ पत्रकार दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याच्या तिसरे वर्ष उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. ईटकळ पत्रकार दिनदर्शिका कॅलेंडर हे पत्रकार हैदर शेख यांच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या 2025च्या दिनदर्शिकेचे प्रकाशन ईटकळ येथे दिनांक 12 रोजी वार रविवार सायंकाळी 6 वाजता मान्यवरांच्या उपस्थितीत थाटामाटात पार पडले. ही दिनदर्शिका सर्वसामान्य नागरिकांसाठी उपयुक्त ठरेल अशा प्रकारे तयार करण्यात आली आहे. यामध्ये महत्त्वाचे वेळापत्रक, अनेक मान्यवरांचे नंबर, अनेक दुकानदारांच्या जाहिरात यामध्ये समाविष्ट करण्यात आले आहेत. या दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्यासाठी विविध मान्यवर उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यामध्ये तुळजापूरचे माजी नगराध्यक्ष विनोद पिंटू गंगणे, माजी विरोधी पक्षनेते तथा जिल्हा परिषद सदस्य राज अहमद पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र काका दुर्गुडे, माजी जिल्हा परिषद सदस्य अझर मुजावर, माजी सरपंच अरविंद पाटील, महाराष्ट्र राज्य युवा मोर्चा उपाध्यक्ष प्रतीक बाप्पाराज रोचकरी, महाराष्ट्र राज्य शिक्षक पुरस्कार प्राप्त जितेंद्र कानडे, जिल्हा सचिव राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट अब्दुलभाई शेख, सामाजिक कार्यकर्ते अमीरभाई शेख, माजी बाजार समिती उपसभापती शिवशरण काळे, ग्रामपंचायत सदस्य श्रीकृष्ण मुळे, रफिक मुजावर, मेजर मराठी संपादक राहुल कोळी, NDTV जिल्हा प्रतिनिधी पत्रकार आयुब शेख, शिवशरण काळे, माजी उपसभापती बाजार समिती पत्रकार अविनाश उन्हाळे, दाऊद मुल्ला, संपादक विश्व 24 न्यूज, रुपेश डोलारे, AR news, पत्रकार रफिक तांबोळी यांचा समावेश होता. ईटकळ परिसरातील व्यापारी वर्ग, मान्यवर नागरिक मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी मनोगतात हैदर शेख व दिनदर्शिकेचे कौतुक केलं व पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम पार पाडण्यासाठी नासिर सय्यद, रतन पठाण, अहमद मकानदार, सय्यद मुल्ला, एजाज शेख, सूत्रसंचालन जितेंद्र कानडे सर, तर प्रास्ताविक आभार हैदर शेख यांनी मानलं.
पत्रकार असतील, कुठल्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, आपापसामध्ये भांडणं लावायचं, भांडणं करायचे, गावामध्ये दोन गट निर्माण करायचे, हे आमच्या सगळ्या लोकांचं काम आहे. आणि त्याला नेमकं खऱ्या अर्थाने वाचा फोडण्यासाठी हे पत्रकाराचं काम आहे की खरं काय आणि खोटं काय. पण असं हल्ली होत नाही भैया, की मी म्हणल्याप्रमाणे अशी परिस्थिती आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना विनंती करायची आहे, मला बोलण्याचा तुमच्यावरती अधिकार नाही, परंतु एक मित्र, एक भाऊ, एक वडीलपेक्षा नात्यानं तुम्हाला एक सल्ला आणि माझी विनंती यासाठी केली की खऱ्या अर्थानं आपण चांगली मांडणी या भागामध्ये करा. नळदुर्ग असेल, तुळजापूर असेल, ग्रामीण भाग असेल, तर या पद्धतीनं आपण चांगल्या पद्धतीनं आपण कामाला सुरुवात करावी. गेल्या वर्षी पण याच पद्धतीनं या स्टेजवरून आम्ही बोललेलो आहे तुम्हाला. आणि हा एक सुंदर कार्यक्रम हैदरने केलाय आणि यापुढे सुद्धा तुझी प्रगती होवो आणि असेच जनतेमध्ये सामावून घेऊन प्रत्येक जनतेचे प्रश्न तुमच्या सर्व पत्रकारांच्या माध्यमातून मिटवावे आणि सरकारला किंवा या तालुक्यातल्या सर्व अधिकाऱ्यांना आपल्या भागातले समजे प्रश्न कळावे, यासाठी तुम्ही सर्वांनी प्रयत्न करावे. आणि सर्व पत्रकार बांधवांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द.
पत्रकार हैदरभाई शेख हे आमच्या गावचे. मी सन्माननीय व्यासपीठाला सांगू इच्छितो की या गोष्टीचा मी साक्षीदार आहे की अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये काहीही आर्थिक बॅकग्राऊंड मोठं नसताना आणि त्यानंतर सुद्धा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या उपक्रम आयोजित करणं किंवा वर्षाला हे करणं मागील काही वर्षापासून त्यांनी चालू केलं आहे. त्याच्या मागे त्यांचा एक उद्देश आहे की त्यामागं मला काहीही नाही मिळालं तरी चालेल, काही एक रुपया नाही मिळाला तरी चालेल, परंतु हा मी उपक्रम करणार. अशा चांगल्या जिद्दीनं हा उपक्रम दरवर्षी राबवत असलेले आपल्या हैदरभाई शेख यांची या त्यांच्या कारकिर्दीत असंच
आलेला मुलगा आहे. हैदर शेख हा लहानपणापासून माझा मित्र आहे आणि माझा क्लासमेट सुद्धा आहे. आम्ही लहानपणापासून बघितलोय की हैदर हा खूप धडपड करणारा आणि नाही, मी मोठं वाटतो ना, तब्येत जास्त आहे माझी. हैदर शेख हा आमच्या इटकळ भागामध्ये भैया बेधडक आणि आक्रमक पत्रकार म्हणून ओळखला जातो. हैदर शेखची ओळख हे बेधडक पत्रकार म्हणून आमच्या भागामध्ये आहे. तसेच आज उपस्थित सर्व स्टेज बघितल्यानंतर बेधडक सगळे मान्यवरांच्या हस्ते हा उद्घाटन दिनदर्शिका प्रकाशन सोहळा पार पडला.
आम्हाला सगळ्यांना बोलवून या ठिकाणी आम्हाला आमच्या हस्ते दिनदर्शिका प्रकाशन सोहळाचं उद्घाटन केला. हैदर शेख, मी तुमचा आभारी आहे. आणि आज तिसरा वर्ष आहे, याच्यापुढे याच्यापेक्षा चांगलं तुमचं कार्यक्रम हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो.
ईटकळ प्रतिनिधी हैदर शेख.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.